लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केला. वनमजूर राजेंद्र सोळंके आत्मदहन प्रकरणी इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते, या कवी सुरेश भट यांच्या कवितांच्या पंक्तींचा प्रत्यक्ष प्रत्यय आज राजेंद्र सोळंके यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातेवाईकांना अनुभवायस मिळत आहे. वनमजूर राजेंद्र सोळंके यांचा काल सायंकाळी मृत्यू झाला असून या घटनेला 12 तासांचा अवधी लोटला असताना मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या वनपाल सागर पाटील याला तात्काळ अटक करा व इतर मागण्या मान्य होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला. अद्यापपर्यंत वरिष्ठांकडून त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे वृत्त जायखेडा येथे धडकताच संतप्त नागरिकांनी सटाणा ताराबाद रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले.
शिरसाट रातले 15 लाख रुपया की आमना पण नाशिक लिहायचे, आमना पण लोकेशन व्हिडिओ शूटिंग बोला त्याला या पिढी सोडी तरी मायली एक एक अशा लंबा कालच या.
सागऱ्या भाड्या मुर्दाबाद, सागऱ्या भाड्या मुर्दाबाद, सागऱ्या भाड्या मुर्दाबाद, या सागऱ्या भाड्याला अटक सागऱ्या भाड्याला अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आज प्रथमतः आपल्या सगळ्या जनसमुदायाच्या वतीने राजेंद्र काळू साळुंके यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि जी मायबाप जनता, खऱ्या अर्थाने तुम्ही आमचे आमदार खासदार आहात.
टाळी नाही वाजवली कोणी, टाळी वाजवली नाही कोणी.
हा इथला बसलेला जेवढाही मायबाप आहे ना, माझा आमदार खासदार आहे. कोणी नाही पा जितूबापू सूर्यवंशी सदैव सदैव तुम्ही केव्हाही हाक मारा, हा तुमच्यासाठी तत्पर आहे. मी तुमच्या मोठं काम नाही करू शकत, पण सुखदुःखामध्ये हा जितू बापू ठाम तुमच्या पाठीमागे, तुमच्या कुटुंबाशी निगडीत राहील.
वनपाल या वरिष्ठ पदावर पदसीन असलेल्या व राजकीय वरदहस्त लाभलेल्या अधिकारीकडून आपला मानसिक व शारीरिक छळ होत असून मला न्याय मिळावा या मागणीसाठी पोलीस व वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी वर्गाच्या अनेक दिवसापासून पायऱ्या झिजवल्या, पण न्याय न मिळाल्याने अखेर राजेंद्र सोळंके या वनमजुराने स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून स्वतःला जाळून घेतलं. या वनमजुराचे उपचारादरम्यान नाशिक येथे निधन झाले. यामुळे दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केला. दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.